हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे आणि मैत्रिणींचे ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे बुधवार, तर अवताराकडे अजिबात जाऊ नका, कारण की आत्ता वाजले आहे तीन पस्तीस झालेले आहे, म्हणजे साडेतीन होऊन गेलेले आहे दुपारचे. आणि तुम्ही म्हणता ताई आज अवतार कसा, आज तर केस वगैरे पण मला सकाळपासून करायला टायमिंग भेटला नाही, तर सांगते तुम्हाला. तर आत्ता सर्व कामं झालेत, म्हणजे कालपासून सुरुवात केली तुम्ही थोडं थोडं करायला. साफसफाई तर झालीच होती, त्याचा व्हिडिओ मी शूट केला नाही कारण मला तेवढा वेळच नव्हता भेटत. आणि आता नवनाथ अध्याय लावणार आहे. तर मै तर मैत्रिणींनो, इथं ना थोडं म्हणजे थोडंसं हे झालं होतं, म्हणजे माझ्याच लक्षात नव्हतं अध्याय किती दिवसाचा लावला, तर मी याच्यामध्ये आठ दिवसाचा बोलले, त्याच्यामुळे मी आवाज बंद केला आहे. तर आठ दिवसाचा नाही, सॉरी, घाई गडबडीमध्ये असं होतं, थोडं समजून घ्या. जर पुढं तरी काय असं तुम्हाला असं वाटलं की काहीतरी चुकीचं बोलले तर थोडं समजून घ्या किंवा मला कमेंट करून सांगा ताई अशाला असं बोलली, तर मला माहिती माहीत आहे समजून घेतील. तर माझ्याकडनं चुकून निघलं की आठ दिवसाचा अध्याय लावलेला आहे, त्याच्यामुळे आवाज बंद केला आहे. तर आठ दिवसाचा नाही ताईंनो, अध्याय सात दिवसाचा लावलेला आहे, नवनाथ अध्याय लावलेला आहे सात दिवसाचा. आणि नको उद्या नंतर परत मग व्हिडिओ बघितल्यावर हे नको कमेंट यायला नको की ताई आठ दिवसाचा कसा अध्याय लावला हे ते, म्हणून मी आवाज बंद केला आहे आणि फक्त तुम्हाला वर म्हणजे व्हॉइस ओव्हर देत आहे. तर असो, माझ्या ताई नक्कीच समजून घेतील. आणि खूप गोंधळ वगैरे आहे, तर मला स्वयंपाकाचा वगैरे व्हिडिओ काढायला जमत नाही आहे खरंच. आणि तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर नक्कीच चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ ब्लॉग रेसिपी बघण्यासाठी नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला थोडं थोडं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे पूजा वगैरे, तरी पण ह्याच्यामध्ये मी स्वयंपाकाचा व्हिडिओ ॲड केलाच नाही, कारण मला तर
वगैरे का रात्रीच त्यांनी काढलं, मग ते सगळं आज धुवून टाकलं. रूम वगैरे त्या दिवशीच परवाच म्हणजे सगळं धुवून वगैरे काढला, साफ वगैरे केला. आणि तिथलं जरा ना तुम्हाला माहिती आहे, हे सगळं बघा निघलं होतं, हा वॉलपेपर काढला इथला, हे सगळं लावले बघा. काय ते कलरचं काय असतं ना, काय मला पण माहीत नाही एवढं, सफेद सिमेंट का काय मला माहीत नाही एवढं, तर त्यांनी आणून लावलं. त्यांना मला थोडंसं आणून लावा, कारण कसं रिपेअरिंग वगैरे म्हणजे करायला काय नाही, पण आता रूम तुटणार आहे जरा, मला माहिती आहे कधी तुटणार काय मला पण माहिती नाही, त्याच्यामुळं सहसा करायला घेत नाही. करायला घेतलं का खूपच खर्च येतो, आपण एक काम काढलं का दहा कामं निघतात रिपेअरिंगच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं ना मी त्यांना म्हणते तेवढं आहे तिथलंच तेवढंच थोडंसं लावून हे करा, बाकीचं नंतर बघता येईल. आणि मग आता गरम पण खूप झाले आणि सर्व कामं झाले. आत्ता देवाचे अर्धे भांडे काल घासले होते मी, दिवा वगैरे, कारण की असं डिसाईड झालं होतं काल अध्याय लावायचा होता, पण त्यांना बाहेरचे कामं होते खूप, म्हणजे बाहेर येणं जाणं, मग खूप उशीर झाला असं त्यांना अध्याय ब अध्यायला बसायला पूजेला, त्याच्यामुळं ना मग ते म्हणले उद्या करतो. मग मी कालच दिवे वगैरे सगळं घासून घेतलेलं, तांबे सगळं. मग आज एक फक्त एक तांब्या आणि ताट राहिली होती, म्हणजे वरतून काढायचं, कारण माझा गुरुवारचा पण उपवास असतो साईबाबांचा, मग त्याच्यामध्ये पण नारळ वगैरे लागतं, सॉरी घट जो आहे कलश त्याच्यामध्ये तांब्या वगैरे लागतो, मग त्यासाठी वरतून एक तांब्या काढ काढणं गरजेचं होतं. तर मग वरतून एक तांब्या काढला, कारण दोन तांब्या लागणार होते, एक नवनाथांच्या पूजेमध्ये कलशाला आणि एक जो माझा कलश असतो साईबाबांचा त्याच्यामध्ये. मग ते सगळं घासून वगैरे, कारण वर ठेवून दिलं होतं ना, ताट आणि तांब्या एवढा खराब झाला होता, निघता निघत नव्हता, खूप वेळ लागला. आणि तुम्हाला दाखवते सर्व आता किती अडचण झालेली आहे घरामध्ये. ठीक आहे, आता आठ दिवस ॲडजस्ट करूया. चला मग दाखवते. आणि हो, एक मेंबर वाढलेला आहे, नाही तर मग जे टेबल इथला होता तो आतल्या रूममध्ये बसत होता व्यवस्थित. आठ दहा दिवस आम्ही तिथंच ठेवत होतो, इथं पूर्ण अध्याय वगैरे म्हणजे मांडल्यावरती. पण आता कसं आहे, आपल्या घरामध्ये मेंबर एक वाढलेला आहे, तुम्हाला माहीतच आहे, म्हणजेच कबाट आलेला आहे. जिथं टेबल ठेवतो तिथं कबाट आहे. मग आता टेबलाला जागा नाही तर टेबल मी समोर ठेवलेला आहे, असं तुम्हाला दाखवते. चला खूप बोलले आणि नंतर मला व्हिडिओ काही शूट करायला जमणार नाही असं बसून म्हणले आत्ताच करावा, जसा आहे अवतार त्यातच ताई माझ्या समजून घेतील. आणि नंतर मी जेवढं जमन तेवढं पूजेचं रांगोळी वगैरे, आता बाहेर रांगोळी काढायला भेटते की नाही माहीत नाही, कारण पाऊस एक दोन वेळेस येऊन गेलाय, थोडा थोडा वल्ल करून जातोय, त्याच्यामुळं रांगोळीचं शक्य शक्यच नाही होणार मला असं वाटतं. तरी थोडं प्रयत्न करा, जर नाही पडला रा देवबत्तीच्या वेळेस थोडीशी रांगोळी काढेन मी आणि दाखवते तुम्हाला. चला, ते बघू शकता इथं समोरच टेबल ठेवलेला आहे आणि इथं कपाटाच्या बाजूला टेबल ठेवलेला आहे. आणि हे बघा चौरंग पाट मांडलेला आहे आणि इथं असं लावलेलं आहे. आणि तुम्ही बोलता तर हे ना पाट हा थोडासा इकडं घेणार आहे, हा हा चौरंग आहे ना तर हा थोडा कोपऱ्यात घेणार आहे, कारण की काय होणार आहे गुरुवारची माझी जेव्हा पूजा असणार आहे त्यावेळेस मला असं वाटतं खूप अडचण नको व्हायला. आणि कसं इथं मुलं झोपतील तर उशी वगैरे किंवा काही पडायला नको, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते. आणि मग त्याच्यामुळं ना थोडा चौरंग त्यांना बोलले इकडंच घ्या थोडासा कोपऱ्याला. हा पाट आणि हा एक पाट आहे, आणि इथं बघू शकता हे सगळं झाडं वगैरे बाहेरचं ना आपले. आणि हे बघू शकता हे सगळं साफ केलं इथलं. आणि त्यांनी ही अगरबत्ती आणलेली आहे चंदनची, खूप छान आहे. तुम्ही बघितलंच ना अगोदर पण व्हिडिओमध्ये, केसर चंदन ते आणतात ही अगरबत्ती, पण मी गेले की मी दुसरी आणते. हे तेल वगैरे आणि सगळं गंगाजलच्या बॉटल, सगळं देवाचं सामान आहे इथं. बघा मंदिर वगैरे पण त्यांनी ना देव सगळे साफ केले असताना बोलले तुम्ही साफ करा सगळं. आणि ह्याच्यातला ना तांब्या घासलाय, त्याच्यामुळे ग्लासात ठेवलं होतं, तर बदली करते. फक्त ना एवढा पॅसेज म्हणजे स्वामींचा फोटो, साईबाबांचा फोटो हे पुसायचं राहिलेलं आहे, ते आता मी नंतर पुसते थोड्या वेळाने. थोडा वेळ पण नाही, आता बघू शकताय बोलता बोलता बघा तुमच्या संग तीन पस्तीस झाले होते बघा, पावणे चार झाले आता हे असं. आणि हे बघू शकताय पसारा दारात पण दाखवते बघा, वल्लच आहे. नाही जाव्या तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे वर होते ताट आणि तांब्या ना, हे वर होते खूप असे काळे बघा अजून आहे, हे निघतच नव्हते. मी कसं कसं घासलो, खूप वेळ लागला, कारण हे फक्त ना वर्षातनं एकदाच निघतं खाली, पण खाली कुठं ठेवणार नाही, एवढं जागा नाही लागत पण नाही त्याच्यामुळं. किंवा आमच्या इकडचे आहेत एक बाजूला ना, तर त्यांना लागतं गणपतीमध्ये पूजेला सत्यनारायणचे, त्यांना लागतं त्यावेळेस मी त्यांना देते. आणि हे बघा हे काल घासून ठेवलेलं आहे दिवा घंटी वगैरे. हा तांब्या <coughs> काल पूजेला बसणार होते ना, मग मला वाटलं कालच, मग मी हा तांब्या बदली केला. म्हणलं चौरंगामध्ये हा छोटा तांब्या ठेवता येईल, कारण की चौरंगामध्ये मग तेवढी जागा पण पाहिजे असं. ते बघू शकता एवढा पॅसेज आहे. चला मग पूजा मांडल्यावरती आता ते गेले सामान आणायला, कपडा वगैरे आणलाय त्यांनी, हे बघू शकता कपडा वगैरे आणले त्यांनी, धुवून टाकलेत कपडे, पाण्यातनं काढलेत पाटावर टाकायला ग्रंथाला. आणि दुसरे जुने पण आहेत, पण हे पण आणले अजून आणि धुवून टाकलेले आहेत, धुवून सुकवलेत. चला मग नंतर भेटूया.
तर इथं बघू शकता पूजा वगैरे सर्व मांडलेले आहे. दत्तगुरूंची मूर्ती ठेवलेली आहे, इथं सुपारी ठेवलेली आहे पानावरती, म्हणजे गणपती स्वरूप. आणि छान अशी रांगोळी काढली. नऊ पानं ठेवले होते आणि नऊ नवनाथांचे नऊ पानं, त्यावरती नऊ सुपाऱ्या ठेवल्या होत्या. आणि त्या सगळं बघा पूजाचं साहित्य, सुपाऱ्या, फूल वगैरे सर्व आहे इथं. अशी पूजा मांडली होती. डिटेलमध्ये तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगा. छानशी छोटीशी रांगोळी काढली होती पावसाच्या भीतीने, छोटीशी काढली. आणि बघू शकताय ओलं ओलं होतं, पाऊस यायला लागला होता म्हणून तुम्हाला झूम करून दाखवलं. आणि बघू शकताय पाऊस आला होता. आणि बघा ही पूजा मांडणी झालेली आहे, अध्याय वगैरे ना लावलेला आहे म्हणजे, आणि पूजा मांडणी झालेली आहे. आता पूजा पोथी वाचायला ते बसणार आहेत. तर इथं कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि हे बघू शकता किती छान आणि प्रसन्न वाटत आहे. अगरबत्ती तर इथं आरती झाल्यावर प्रसादामध्ये दूध, साखर आणि केळ ठेवलं होतं आणि खूप छान असं प्रसन्न वाटत होतं पूजा वगैरे मांडणी केल्यावरती. तुम्ही बघू शकता किती छान आणि साधी सोपी अशी पूजा मांडणी आहे. तर हे बघू शकताय.